हॅण्ड वाॅश उपक्रम, हात स्वच्छ धुणे. आपल्या आरोग्याची काळजी घेत असताना काही छोट्या छोट्या चुकामुळे आपलं आरोग्य आपलं आरोग्य बिघडत असतं. आता तुम्ही इथं खाली जमिनीवरती टोकरताय, काय एखाद्या अस्वच्छ वस्तूला हात लावताय आणि तोच हात पोटर आपण काय करतो, जेवत असतो आणि जेव तस त्या हाताने जेवल्यामुळे काय होतंय, आपलं आरोग्य बिघडतंय, पोट बिघडतंय. अन्न खाताना ते विषाणू पोटामध्ये जातात. बऱ्याच विद्यार्थ्यांचे नख वाढलेले असतात. नखे नखामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात बॅक्टेरिया असतात. म्हणून कायम हात स्वच्छ धुणे, जेवणाच्या आधी स्वच्छ हात धुवून मग जेवण काही पदार्थ खायचे. तर ते प्रात्यक्षिक तुम्हाला दाखवलं जाईल हात धुण्याचं, कशा पद्धतीने हात धुवायचे. आपण काय करतो जनरली, चावीखाली वरच्यावर हात आपलं धुतो. काही जण टॉवेला पुसत नाही, शर्टाला पुसणार आणि बसणार, काय बसतच नाही. बऱ्यापैकी काय मुलं हातच धुत नाही, डायरेक्ट काय दिसलं की चालूच. म्हणून आपल्या आरोग्याची काळजी घेत असताना सर्वांनी हात स्वच्छ धुणे हे महत्वाचं आहे. हॅण्ड वाॅश साबणापेक्षा आपण लिक्विड वापरा. लिक्विड किती वेळ लावायचा आहे किंवा साबण लावला तर किमान वीस सेकंद हात आपले चोळायचे आणि वीस सेकंद पाण्याखाली धुवायचे, हे लक्षात ठेवा, किमान वीस सेकंद. तर आपण आहोत हात धुणे. नंतर आपण साबण लावून घ्यायचा ओला करून. साबण हाताला लावला आहे. पहिल्यांदा दोन्ही हात, तळ हात एकमेकावरती घर्षण करायचे. पाय इकडं घर्षण केले की त्यानंतर आपण बोट, प्रत्येक बोट या पद्धतीनं पहिल्यांदा अंगठा, तर्जनी, मधलं बोट, अनामिका, करंगळी या पद्धतीने चोळून घ्यायचे आहे माळी दोन्ही हाताची.
यानंतर पुढची स्टेप जी आहे ते हात पाठीमागून घासून घ्यायचे, घर्षण करून घ्यायचा, घासून घ्यायचा. दुसरा हात शिंदे या पद्धतीनं घासून घ्यायचा पाठीमाग. बोट एकमेकात मिक्स करून
गुंफून.
या पद्धतीनं घर्षण साबण लावून घ्यायचं. शेवटी शेवटी मनगट महत्वाचं आहे. मनगट बरेच जण आपण हात धुताना मनगट धुत नाही, तर मनगट हे धुतलं पाहिजे, साबण लावून घर्षण करून धुतलं पाहिजे आहे चोळून दोन्ही मनगट हाताचे. आणि यानंतर म्हणजे वीस सेकंद किमान आपण साबण आपल्या हाताला लावला पाहिजे आणि वीस सेकंद परत धुतला पाहिजे पाण्याखाली, चावीखाली. ठीक आहे. इकडे परत बोट, तळहात, पाम, पाठीमागची बाजू, मनगट त्याच पद्धतीनं पाण्याखाली आपण चावीखाली परत पाण्यानं धुवून घ्यायचे. अशा पद्धतीनं आपण जर स्वच्छता केली तर आपल्याला आपलं आरोग्य चांगलं राहील. यानंतर चार मुलं पुढे या.
तुम्ही तुम्ही माईकवर सांगा की कसं.
हा बघा, पहिल्यांदा हात धुवून घेतले. यानंतर साबण कशा पद्धतीनं साबण कशा पद्धतीने लावतो बघा. लावू साबण पाठीमाग पुढं असं. हा, पहिल्यांदा दोन्ही हात घर्षण करून घे. दोन्ही हात घर्षण केले किमान वीस सेकंद आपण साबण चोळायचं आहे आपल्या हाताला. हा, आता बोट या पद्धतीनं इकडं इकडं या पद्धतीनं एक एक बोट फिरव, दोन्ही हाताची बोट. आता बो दोन्ही हाताची बोट एकमेकात गुंफव, आतून बाहेरून. हा, नंतर पाठीमागचा भाग दोन्ही हाताचा, दोन्ही हाताचे. आता तळ हात बघ. हा, नखातली घाण झालेले. अशा स्वच्छ धुवून आपलं आरोग्य चांगलं टिकवायचं आहे. बऱ्याच मुलांना पोट दुखीमध्ये दुपारी घरी जाता तर दुपारी जाण्याची काही गरज पडणार नाही.